नमस्कार, मी अशोक सिरसे, प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, छत्रपती संभाजीनगर. maharashtra राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान म्हणजेच उमेद अंतर्गत महिला स्वयंसहायता समूहांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचं प्रदर्शन व विक्री याकरिता म्हणून जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीने दिनांक सोळा जानेवारी ते वीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यस्तरीय मिनी सरसचे आयोजन करण्यात आलेले आहे. या मिनी सरसचे उद्घाटन दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मंत्रीद्वय माननीय नामदार संजयजी शिरसाट साहेब तसेच माननीय नामदार अतुलजी सावे साहेब यांच्या हस्ते होणार आहे. या प्रदर्शनासाठी जिल्ह्यातील खासदार डॉक्टर भागवत कराड साहेब, डॉक्टर कल्याण काळे साहेब, जिल्ह्यातील सर्व आमदार महोदय उपस्थित राहणार आहेत. आपण सुद्धा सदर प्रदर्शनास आपल्या कुटुंबासह भेट द्यावी. बचत गटांनी तयार केलेल्या विविध वस्तूंची आपण खरेदी करावी. महिलांच्या सक्षमीकरणासाठी म्हणून त्यांना प्रोत्साहन द्यावं, आर्थिक हातभार लावावा आणि त्यांचं मनोबल वाढवावं असं आवाहन मी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व नागरिक तसेच छत्रपती संभाजीनगर शहरातील सर्व नागरिक यांना करतो आहे. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी यांनी सुद्धा आपल्या कुटुंबासह या प्रदर्शनाला भेट द्यावी असंही आवाहन मी आपल्याला करतो आहे. हे प्रदर्शन जिल्हा परिषदेचं मैदान औरंगपुरा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. धन्यवाद. जय हिंद.